नमस्कार, जय भीम. मी Santosh Shinde. आज आपण इतिहासातील एका अशा व्यक्तिमत्वाविषयी चर्चा करणार आहोत ज्यांचं नाव आहे लहुजी वस्ताद साळवे. काल लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती साजरी झाली. आपण सर्वांनी त्यांना आणि त्यांच्या विचारांना अभिवादन केलं. लहुजी वस्ताद साळवे म्हटलं की आपल्या समोर त्यांच्या दोन प्रतिमा उभ्या राहतात. एक लहुजी वस्ताद साळवे जे म्हणजे महात्मा फुलेंच्या शैक्षणिक चळवळीतील त्यांचे सहकारी, सत्यशोधक चळवळीतील सहकारी, आणि दुसरे लहुजी साळवे म्हटलं की आज आणि आजच्या खोट्या इतिहासकारांनी खोट्या भाकडकथा रचून सनातन्यांच्या गोठातील लहुजी साळवे, हिंदुत्ववादी लहुजी साळवे, इंग्रजांच्या विरुद्ध लढा देणारे लहुजी साळवे. पण आपण आजच्या या व्हिडिओमधून लहुजी साळवे नेमके कोण होते हे पाहणार आहोत. खरं तर मी खूप दिवसापासून या गोष्टींवरती रिसर्च करत होतो आणि रिसर्च करता करता मला असा विचार पडला की लहुजी साळवे हे मातंग समाजामध्ये जन्मलेलं मोठं व्यक्तिमत्व आहे. आज मातंग समाजाचा जयघोष हा लहुजी जय लहुजी आहे. मग खरंच या लहुजींविषयी अण्णाभाऊ साठेंनी कधीच कुठे का लिहिलं नसेल? नेमकं अण्णाभाऊ साठे यांचे लहुजीविषयीचे विचार काय होते? कारण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक उत्तम लेखक होते, त्यांचं इतिहासाविषयी वाचन चांगलं होतं. त्यांनी इतिहासातला फकीरा हा नायक शोधून काढला. मग त्यांनी लहुजीबद्दल कुठंच का बोललं नाही? त्यांनी लहुजींनी देशाला जर स्वातंत्र्य मिळवून दिले तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी याविषयी काहीच कसं बोललं नाही? आणि हे तपासत असताना माझ्याकडे एक सुंदर असं पुस्तक आहे ज्याचं नाव आहे अण्णाभाऊ साठे यांच्या पोवाड्या व लावण्या. आणि मग मला हे पुस्तक वाचत असताना लहुजी साळवे यांच्याविषयी किती भाकड कथा निर्माण केल्या गेल्या आहेत हे या पुस्तकात माहिती मिळाली. म्हणजे या भागा या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की जे इथल्या सनातनी प्रवृत्तीच्या लोकांनी लहुजी साळवे यांच्याविषयी ज्या भाकड कथा रचून लहुजी साळवेंना पुरोगामी चळवळीपासून महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सत्यशोधक चळवळीपासून तोडायचं आणि चुकीच्या प्रवाहामध्ये घेऊन जायचं. जर लहुजी साळवे यांनी खरंच इंग्रजी सत्तेविरुद्ध लढा दिला का हे शोधत असताना आपण बघतो की तात्या टोपे, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, उमाजी नाईक, रामोशी, बळवंत फडके अशा हजारो क्रांतिकारक लहुजी साळवे यांनी घडवले असं सांगितलं जातं.
परंतु हे पुस्तक वाचताना ही मी आता घेतलेली महात्मा फुले, लोकमान्य टिळक, उमाजी नाईक, राम रामोशी, बळवंत फडके या सर्वांची नावं अण्णाभाऊंनी या पुस्तकात लिहिली आहेत. परंतु या पुस्तकामध्ये लहुजी साळवे यांचं नाव कुठेही निदर्शनास येत नाही. आता आपण पाहूया, या पुस्तकाचं नाव आहे अण्णाभाऊ साठे यांचे पोवाडे व लावण्या. खर तर या पुस्तकाच्या सुरुवातीला अण्णाभाऊंनी एक गण लिहिला आहे. त्या गणामध्ये संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल किंवा देशाला ज्यांनी प्रेरणा दिली अशा व्यक्तिमत्वांच्या चरणी तो गण अर्पण केला आहे. त्याच्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात, प्रथम मायभूच्या चरणा छत्रपती शिवबा चरणा स्मरुनी गातो कवना, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क करुणी या गर्जना, लोक उठवला जागा केला त्या लोकमान्यांना, कठीण काळ राष्ट्र नौकांना मार्ग दाखवला तयांना, देशा दिली ज्यांनी प्रेरणा महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर, सेनापती बापटांना, क्रांतिसिंह नाना पाटील, कॉम्रेड श्रीपाद डांगेंना, नाविकांच्या शूरवीरांना, एकशे पाच अज्ञात हुतात्म्यांना आदरा करतो मुजरा वंदना, आठवून मनी ही शुभनामे करुणी आस्तवना, आशीर्वाद मागतो आम्ही गावया कवना, सभापती आणि सुजना, कलावंत आणि रसिकांना स्फूर्ती द्यावी हीच प्रार्थना, क्रांतिकारी वीरांना आणि त्यागी हुतात्म्यांना, देशासाठी देह झिजवला त्या नररत्नांना, महाराष्ट्राच्या महाराष्ट्र भूच्या भूषणा पणा लावून या प्राणा अर्पिले ज्यांनी जीवना. ह्या पहिल्याच गणामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे देशाला ज्यांनी प्रेरणा दिली, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ज्यांनी लढली अशा लोकांना, अशा व्यक्तिमत्वांना ते अभिवादन करतात. आणि यामध्ये खास करून ते छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सेनापती बापट, क्रांतिसिंह नाना पाटील आणि कॉम्रेड श्रीपाद डांगे आणि एकशे पाच अज्ञात हुतात्मे यांना आदरांजली, अभिवादन व्यक्त करतात. यामध्ये दुसरा एक पाठ आहे, त्याचं नाव आहे महाराष्ट्राची परंपरा. या महाराष्ट्राच्या परंपरेमध्ये आपण ज्या लोकांची नावं घेऊन हे लोक लोक हे लोक लहुजी साळवे यांचे शिष्य होते असं सांगितलं जातं, त्या सर्वांना देखील लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी या दुसऱ्या महाराष्ट्राची परंपरामध्ये त्यांच्यावरती पोवाडे रचून त्यांना अभिवादन केलेलं आहे. पण याच्यामध्ये कुठेही मला लहुजी साळवे यांचं नाव दिसत नाही. ते का नाहीये हे मला देखील माहित नाहीये की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना स्वतःच्याच जातीतील एक क्रांतिकारकाचं नाव लिहावं का वाटलं नाही. एकतर मग लहुजी साळवे यांच्याविषयी जे सांगितलं जातं ते धादांत खोटं आहे, त्यामुळे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलं नसावं. त्यामध्ये महाराष्ट्राची परंपरामध्ये आपण पाहिलं तर चौक चौथा म्हणून पॅराग्राफ आहे, त्याच्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिहितात, इंग्रजी कारकिर्दीचा परदास्याचा वृक्ष गुलामीचा धरुणी मूळ आला वर वेगात, कंपनी अंमल बसला भारतात, राष्ट्र संपूर्ण पडले बंदात, त्यांनी आपली सत्ता स्थापिली, जनता नाडली पार तंग केली, दरारा बसून साऱ्या देशात, हिंद परिपणा उठवला त्वेषात, अठराशे सत्तावन्नच्या बंडात, जी त्यावेळी एक अग्रणी शूर स्वाभिमानी चमकले रणी, सेनानी तात्या टोपेचे नाव, ज्याने शत्रूचा घेऊन ठाव, मारिले कठीण घावामध्ये घाव. त्याच्या पुढे डोंगरात डरकाळी दिली, आरोळी झाली उमाजी आला, जळीस्थळी स्वप्न माझी दिसे उमाजी, आंग्ल सत्तेला तोडण्या बेड्या दास्याच्या परक्या सत्तेच्या प्रतिकाराला, उमाजी नाईक आला झाला गलबलला, धडकी कैकाला, भरली शत्रूला कंप सुटला, उमाजीराव आला बाबळ बाभूळ सराला, जाहीरनामा जाहीर केला, अवतार दिले त्याने सकला, उठवला मांग रामोशाला, इंग्रजाविरुद्ध लढण्याला गोरा सैनिक. त्याच्या पुढच्या पॅराग्राफमध्ये म्हणतात, विश्वासघात झाला, नाईक पकडला गेला, इंग्रजांनी फासावर त्याला देवोनी दम घेतला, गाजून महाराष्ट्राला रामोशी धन्य तो झाला. त्याच्या पुढच्या पॅराग्राफमध्ये म्हणतात, वासुदेवराव बळवंत फडके फडकला, उलताया परकी सत्तेला, सशस्त्र बंडाचा कयास त्यांनी केला, महात्मा फुले लाभले महाराष्ट्राला, अन्याय निवारून न्याय साध दलिताला, टिळकांनी घालून साध सिंह उठवला, उन्मत गोऱ्या गजाला निर्भय इशारा दिला, पळ काळे करलवला ही केसरियाला, थांबून मुळशी बिळशीच्या सत्याग्रहाला, त्या बेचाळीसच्या साताऱ्याकडे चला. आता मी हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुस्तकातील महाराष्ट्राची परंपरा या चॅप्टर मधील तुम्हाला पोवाडे वाचून दाखवले. आता आपण मी मगा सांगितल्याप्रमाणे लहुजी साळवेंचे आपण जे शिष्य म्हणून सांगतो त्या सर्व शिष्यांचा उल्लेख लोकशाहीर अण्णाभाऊ साठे करतात, पण लहुजी साळवे यांचा कुठेही उल्लेख करत नाही. यातून तुम्हाला समजून घेण्यासारखी गोष्ट आहे की लहुजी साळवे यांच्याविषयी किती भाकड कथा रचल्या गेल्या आहेत. आता आपण दुसरा तिसरा कोणी नाही तर चक्क लहुजी साळवे यांची पुतणी म्हणजेच त्यांच्या भावाची मुलगी, हिनी एक प्रसिद्ध निबंध लिहिला आहे, त्याचं नाव आहे महार मांगाच्या दुःखाविषयी, मुक्ता साळवे.
आता बघा, काही प्रतिगामी लोक जे मातंग समाजातील सुद्धा म्हणतात की लहुजींनी इंग्रजी सत्तेविरुद्ध उठाव केला, इंग्रजांना पळवून लावले, इंग्रजांना असं केलं, इंग्रजांना तसं केलं. पण आपली मुक्ता साळवे जी अतिशय कमी वयात तिने हा जगप्रसिद्ध निबंध लिहिला, ती आपल्या निबंधामध्ये काय म्हणते हे वाचणं खूप गरजेचं आहे. मी यामधला पूर्ण निबंध नाही वाचून दाखवणार, पण त्यामध्ये ती महत्वपूर्ण इंग्रजी सत्तेविषयी काय म्हणते हे तुम्हाला समजून येईल. त्यामध्ये मुक्ता साळवे अशी म्हणते की गरीब मांगा महाराज हाकून देऊन आपण मोठ्या मोठ्या इमारती बांधून हे लोक बसले व त्या इमारतीच्या पायात आम्हाला तेल शेंदूर पाजून पुरण्याचा व आमचा निर्वंश करण्याचा उपक्रम चालवला होता. आम्हा मनुष्यास ब्राह्मण लोकांनी गाई म्हशीपेक्षा नीच मानिले होते. सांगते का, ज्यावेळी बाजीरावाचे राज्य होते त्यावेळी आम्हास गाढवाप्रमाणे तरी मानित होते काय? पहा बरे, तुम्ही लंगड्या गाढवास मारा बरे, त्याचा धनी तुमची फटफजिती करून तरी राहील की काय? परंतु मांग महाराज मारू नका असे म्हणणारे कोण बरे? त्या समयी मांग अथवा महार यातून कोणीही तालीम खाण्यातून पुढे गेला असता गुलटेकडीच्या मैदानात त्याच्या शिराचा चेंडू आणि तलवारीचा दांडू करून खेळत होते. अशी जर मोठ्या सोहळ्या राजाच्या दरवा दारावरून जाण्याची बंदी, तर मग विद्या शिकण्याची मोकळीक कोठून मिळणार? त्याच्या पुढच्या पॅराग्राफमध्ये एका ठिकाणी मुक्ता साळवे म्हणते, मांगा महाराजच्या मुलास ब्राह्मणाधिकांच्या मुलांनी दगड मारून रक्त निघाले तर ते सरकारात जात नाहीत. ते म्हणतात की आपणास उच्चिष्ट अनावयास अनुक्रमाने पुढे जावे लागते असे म्हणून उगीच उगीच राहतात. हाय हाय काय रे भगवान हे दुःख, या जुलूम विस्ताराने लिहू लागले तर मला रडू येतं. या कारणास्तव भगवंताने आम्हावर कृपा करून दयाळू इंग्रज सरकारला येथे पाठवले आणि आता या राज्यातून आमची जी दुःख निवारण झाली ती मी अनुक्रमे लिहिते. म्हणजे मुक्ता साळवे असं म्हणते की भगवंताने कृपा केली आणि हे इंग्रजी राज्य किंवा इंग्रजांचं राज्य पाठवलं आणि आमची दुःख निवारण झाली. त्यामध्ये ती पुढे म्हणते, शूरपणा दाखवणारे व गृहात उंदीर मारणारे असे जे गोखले, आपटे, त्रिकमजी, आंधळा, पानसरे, काळे, बेरे हे निरर्थक महांग मारावर स्वाऱ्या घालून विहिरी भरीत होते व गरोदर बायकासी देहांत शासने करीत होते, ती बंद झाली आणि पुणे प्रांती मांग मारावर कल्याण करणारे दयाळू बाजीराव महाराजांच्या राज्यात अशी अंधाधुंदी होती की ज्याच्या मनात वाटेल त्याने मांगा महारावर नाना प्रकारची तुफाने घेऊन शेंदाड शिपायासारखा जुलूम करीत होते.
इंग्रज सरकारच्या येण्यामुळे ती बंद झाली. आम्हाला किल्ल्याच्या पायात घालण्याची बंदी झाली. आमचा वंशही वाढत चाला. मांगा महारावर ह्यातून कोणी बारीक पांघरून पांघरले असता ते म्हणत की यांनी चोरी करून आणले, हे पांघरून तर ब्राह्मणानेच पांघरावे, जर मांग महार पांघरतील तर धर्म भ्रष्ट होईल असे म्हणून ते त्यास बांधून मारत. पण आता इंग्रजांच्या राज्यात जास्त पैसे मिळेल त्याने घ्यावे. उंच वर्गातील लोकांचा अपराध केला असता त्याला मांगाचे किंवा महाराजचे डोके मारित होते, ती बंद झाली. जुलमी बिगारी बंद झाली. अंगाचा स्पर्श होऊन देण्याची मोकळीक कोठे कोठे झाली. गुलटेकडीच्या मैदानात चेंडू दांडू खेळण्याची बंदी झाली. बाजारात फिरण्याची मोकळीक झाली. आता निपक्षपात निपक्षपाती दयाळू इंग्रज सरकारचे राज्य झाल्यापासून एक चमत्कारिक गोष्ट झाली. ते लिहिताना मला मोठे आश्चर्य वाटते, ती अशी की जे ब्राह्मण आम्हा सांगितल्याप्रमाणे दुःख देत होते तेच आता आमचे स्वदेशीय प्रिय मित्रबंधू आम्हास या महान दुःखातून बाहेर काढण्याविषयी रात्रंदिवस सतत मेहनत घेतात. परंतु सर्वच ब्राह्मण घेतात असे नाही. त्यातून ज्यांचा विचार सैतानाला नेला आहे ते पूर्वीसारखेच आमचा द्वेष करतात आणि जे माझे प्रिय बंधू आम्हाला बाहेर काढण्याविषयी प्रयत्न करतात त्यास म्हणतात की तुम्हाला जाती बाहेर टाकू. खर तर मी या दोन गोष्टी तुम्हाला वाचून दाखवण्यामागचं कारण की या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी माझ्या मनाचे किंवा इतर इतिहासकाराचे कोणतेही शब्द बोलत नाही. लहुजी साळवे यांच्याविषयी अण्णाभाऊ साठे या पुस्तकात तर काहीच उल्लेख करत नाही. इव्हन अण्णाभाऊ साठेंच्या संपूर्ण चरित्रात लहुजी साळवेंचा कुठेही उल्लेख दिसत नाही. आणि लहुजी साळवेंना जे आद्य क्रांतिकारक, सशस्त्र क्रांतीचे जनक, ज्यांनी हजारो क्रांतिकारक घडवले आणि इंग्रजी सत्तेला हद्दपार केलं असे एकीकडे म्हटलं जातं, मग त्यांची नात इंग्रजी सरकारला दयाळू, कृपाळू आणि भगवंताने त्या सरकारला पाठवलं असं म्हणते, मग हे विरोधाभास नाही आहेत का? मग नक्की मुक्ता साळवे खोटी की लहुजी साळवे खोटे हा ज्याने त्याने ठरवायचा प्रश्न आहे. पण मला मातंग समाजातील तरुणांना विनंती करायची आहे, तुम्हाला ज्या व्यक्तीला आदर्श मानायचा आहे त्या व्यक्तीला आदर्श माना, ज्या व्यक्तीचा द्वेष करायचा आहे त्या व्यक्तीचा द्वेष करा, परंतु इतिहासातले तथ्य काय आहेत, पुरावे काय आहेत हे देखील वाचत चला. आज आपलीच प्रतीकं चोरून त्यांची प्रतिक्रांतीच्या स्वरूपामध्ये त्यांना विद्रूप केलं जात आहे, ते त्यांच्या बाजूचे कसे होते असं सांगितलं जात आहे आणि आपल्या विचारधारेपासून आपलेच महापुरुष तोडले जात आहेत, आपलाच समाज तोडला जात आहे. यावर आजच्या तरुणांनी लक्ष देणं गरजेचं आहे. यामध्ये लहुजी साळवे कोण होते याचं जर मला यामधून उत्तर मिळतं तर ते केवळ महात्मा फुले यांच्या चळवळीतील म्हणजे सत्यशोधक चळवळीतील, महात्मा फुले यांच्या शैक्षणिक चळवळीतील एक सहकारी होते, ज्यांनी आपली नात सर्वात पहिल्यांदा महात्मा फुले यांच्या शाळेमध्ये टाकली, तिला शिकवलं. याच्यावरूनच लहुजी बाबांचे विचार काय होते, ते कुठल्या विचारसरणीला मानत होते हे आपल्याला स्पष्ट होतं. लहुजी साळवे एकाच वेळी पुरोगामी चळवळी म्हणजे महात्मा फुले यांच्या चळवळीसोबत आहेत, पण दुसरीकडे ते इंग्रजांच्या विरोधात आहेत असेही दाखवलं जातं. हे धादांत खोटं आहे. आपण सर्व प्रकरणाची सत्यता पडताळली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.